आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या गर्दीत एवढं काय विशेष आहे? अहो, एवढे सुंदर कपडे आणि एवढी मोठी सूट दुसरीकडे कुठे मिळणार, म्हणूनच मी इथे आले.
आबासाहेब, मालेगाव भाजप सेना युती झाली तर तुमची काय म्हणणं?
बघा, फार प्रदीर्घ कालावधीनंतर जवळपास साडेआठ वर्ष झाले, त्याच्यानंतर ही निवडणूक लागलेली आहे. दरम्यानचा प्रशासकीय काळ जर बघितला तर हा नागरिकांचं नुकसान करणारा काळ ठरलेला आहे आणि अशा काळात साहजिक आहे सत्ता कोणाची होती, काय होती आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. त्याच्यामुळे भाजपचे एक चांगलं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं. त्याला आणखी एक दोन गोष्टींची भर पडली की बंडू काका भारतीय जनता पार्टीत आले, अद्वय आबा पुन्हा भारतीय जनता पार्टीत सक्रिय झाले आणि याच्यामुळे मोठी ताकद या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची निर्माण झालेली होती. परंतु ज्यांची एक ज्याला म्हणतो आपण कुटुंब मंडूकवृत्ती की डबक्यात खेळण्याची ज्यांना सवय आहे त्यांना बाहेरचं विश्व किंवा समुद्रात ते पोहू शकत नाही, त्यांना भीती वाटते, म्हणून ते स्वतःलाही संकुचित ठेवतात आणि पक्षालाही ठराविक मर्यादेमध्ये ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. केविलवाणा प्रयत्न हे समजवण्याचा भरपूर प्रयत्न चाललेले आहेत गेल्या आठ दिवसापासून. जवळपास आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा टप्पा, शेवटचा दिवस येऊन ठेपलेला आहे. अजूनही युती वगैरे हे जे प्रकार चाललेले आहेत याला आम्ही चार पाच दिवसापूर्वी गिरीश भवन समोर मी, अद्वय आबा असेल, बंडू काका, आम्ही ठामपणे विरोध केला की कार्यकर्त्यांची निवडणूक ही कार्यकर्त्यांना लढू द्या, तुम्ही फक्त पाठीमागे राहा, आम्हाला बळ द्या पाठीमागून, आम्ही तुम्हाला रिझल्ट देतो. आणि दरम्यान काही मंडळी आहेत की ज्यांना असं वाटतं, कारण त्यांनी अशी मतही मांडली गिरीश भवन की युती झाली तर पाडापाडीचं राजकारण होणार नाही आणि सगळे जेवढे लोक जेवढ्या जागा भेटतील तेवढ्या सगळ्या निवडून येतील. मग तिथे बंडू काकांनी मांडलं किंवा ज्यांना पडायची भीती असेल त्यांनी निवडणूक लढू नका. अनेक कार्यकर्ते आहेत आपल्याकडे, जवळपास दोनशे इच्छुक कार्यकर्ते चोवीस जागांसाठी. मग असं असताना पदाधिकाऱ्यांनी थोडं मोठं मन करायला पाहिजे. मी तर हे पण त्या ठिकाणी सांगितलं की युती जर करत असाल तर मी निवडणुकीतून माघार घेईल, माझ्या ठिकाणी एखाद्या कार्यकर्त्याला मी संधी देईन. जर निवडणूक सोपी होत असेल तर कार्यकर्त्याला वर्णी लागली पाहिजे. आणि असं असतानाही आणि फार काही राजकारणाची असं मी कोणाला कमी लेखू इच्छित नाही, परंतु त्यांच्यापेक्षा निश्चित महानगरपालिकेचं राजकारण आम्हाला कळतं, त्या दृष्टीने त्यांना सल्ले देण्याचा प्रयत्न केला. स्वतःहून त्यांच्याकडे गेलो, त्यांच्या कार्यालयात गेलो, त्यांच्या घरी गेलो, समजवण्याचा प्रयत्न केला पदाधिकाऱ्यांना. परंतु पदाधिकाऱ्यांनी असं काहीतरी ठरवून घेतल्यासारखं की बस आपल्याला हेच याला काही लोक आता जनतेमध्ये यांनी काहीतरी सुपारी घेतल्याचंही म्हटलं जातं भाजप संपवण्याची. तर असे सगळे प्रकार असताना अगदी शेवटचा टप्पा येऊन गेला तर एक नैराश्याचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि कदाचित आज युती तोडली तरी जे यश आम्हाला आठ दिवसापूर्वी अपेक्षित होतं ते मिळतं की नाही याबद्दल आता शंका उत्पन्न झालेली आहे.
आबा,
काहीच नाही, काही ठराविक पदाधिकारी आणि विरुद्ध तुम्ही तुम्हालाही कळतं काय वातावरण आहे. आज जवळपास पस्तीस चाळीस उमेदवार या ठिकाणी विरोध करतात की युती करू नका. तीन प्रमुख नेते म्हणजे असं जनतेचं मत आहे की बा यांच्याकडे बळ आहे, असे नेते युतीला विरोध करतात. आणि ठीक आहे, तुम्ही आता एवढे लोकांना आता पक्षामध्ये घेतलं तर त्यांचं बळ कधी आजमावणार तुम्ही? आणि त्यांच्या वेळेस तर ते सगळं काही करतील, पण कार्यकर्त्यांसाठी ते काय करतात हे पण जनतेसमोर आलं पाहिजे ना.
आता
नाही, अजूनही त्यांच्या काय बोलण्या चालू आहेत काही नाही. आता माझ्याकडे काही पदाधिकारी येऊन गेलेत एका तासापूर्वी, त्यांनी मला बैठकीला बोललं, पण मला बरं नाही त्याच्यामुळे मी काही बैठकीला जाऊ शकलो नाही. त्यांना म्हटलं तुम्ही काय निर्णय असेल तो कळवा, त्याच्यानंतर बघू आपण. कार्यकर्त्यांना तर न्याय द्यावा लागणार आहे. आणि आज कार्यकर्त्यांचं पण आता त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना वातावरण चांगलं दिसत आहे, त्यांच्या बाजूने जसे अनेक कार्यकर्त्यांनी मेहनत घेतलेली, वर्षानुवर्ष मेहनत घेत आहेत, सगळ्या गोष्टी करतायत.
कार्यकर्त्यांसाठी आघाडी तयार,
मी कुठल्या आघाडीचं नेतृत्व करणार नाही, आघाडी वगैरे काही स्थापन करणार नाही. पण जे चित्र आता सुरू झालेलं आहे की बरीचशी आमची चांगली उमेदवार ही आमच्यापासून लांब जाताना दिसत आहेत, सगळ्या गोष्टीवर बारीक सारीक लक्ष आहे, परंतु मी हातबल आहे, माझ्या हातात काहीच नाही, मी त्यांना रोखूही शकत नाही आणि काही देऊ शकत नाही, अशी माझी परिस्थिती झालेली आहे.
काय भूमिका?
भूमिका काही वेट अँड वॉच. आता वरिष्ठांशी संपर्क करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, तर आजमध्ये जर काही संपर्क झाला तर मग तुम्हाला आणखी काही बोलता येईल आपल्याशी.
युतीची उमेद वरिष्ठांनी दिलेली युती मान्य नसेलच असेल.
युती मान्य नसायचं काही नाही. जर असं आम्हाला भासवलं गेलं मागच्या चार पाच दिवसात की आपले जे राज्याचे पदाधिकारी, प्रदेशाध्यक्ष वगैरे यांचे पत्र पत्र आम्हाला कुठलं दाखवलं गेलं नाही, पण हे सांगितलं की युती झालीच पाहिजे, युती झालीच पाहिजे, तर मग फक्त त्यांनी वरिष्ठांनी हाच आदेश दिला की मालेगावातच झाली पाहिजे. मग नाशिकला युती झाली नाही भाजप सेनेची, जळगावला झाली नाही, अनेक ठिकाणी युती झाली नाही. मग आमचे पदाधिकारी हे एक तर पत्रही दाखवत नाही आणि असं काही स्पेशल प्रदेशाध्यक्षांनी काही अजेंडा काढलेला आहे का की मालेगावात युती झालीच पाहिजे बुवा असं, ते पण आम्हाला म्हणजे आम्ही या बाबतीत अज्ञात आहोत. आम्हाला कुठल्याही गोष्टीचं याच्यातले म्हणजे ज्ञान नाही आणि आमच्या येणार याच्यात नाही.
युतीच्या सहकार्य.
हो, शंभर टक्के स्वतः उभा नाही राहणार, मात्र युतीच्या उमेदवारांसाठी काम करू निश्चित.
यावरून परत भाजपमध्ये
युती म्हणजे भाजपच्या उमेदवारांचं काम करेल.
भाजपमध्ये.
अंतर्गत गटबाजी या माध्यमातून सुरू झाली.
अजून काही गोष्टींचा मला संशय आहे. काही गोष्टी जर ज्या मला डाऊटफुल आहेत त्याचा मी माझ्या परीने तपास करतोय. असं जर काही आढळून आलं तर निश्चितपणे संबंधितांना एवढ्या कार्यकर्त्यांचा रोष, माझे दोन कार्यकर्ते कार रडत रडत माझ्या कार्यालयाबाहेर गेले आणि दुसऱ्या पक्षाची त्यांनी वाट धरली, तर ह्या गोष्टींची किंमत तर यांना मोजावी लागणार आहे सोळा तारखेनंतर. शेवटी आमचा उद्देश पक्षाला उंचीवर न्यायचा होता आणि त्या पक्षाच्या बाजूने जर चांगला निकाल नाही आला, कार्यकर्ते त्यांना सोडणार नाही आणि निश्चितपणे मी त्यांना कधी माफ करणार नाही.